हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अशा न्यू न्यू आणि वेगवेगळ्या व्लॉगमध्ये. तर बघू शकता मी चाललेली आहे फिरायला. तर कुठं चालले चला बघूया कुठं चालले. बघा कसलं भारी हम सुनसान रस्ते में हम दो ही आहे, म्हणजे सगळ्या बाजूच्या गाड्या आहेत, म्हणजे गाडीवर दोघंच आहे, कारण आम्ही दोघंच गेलेलो. तर बघा मेट्रो दाखवते चला तुम्हाला. बघा आमच्या पु पुण्यातील मेट्रो. तर हे कुठली कुठूनचा एरिया आहे ते नक्की सांगा. मग फायनली पोचलो. बापरे, गणपती बघा किती भीड आहे, बघू शकता एवढी भीड आहे, एवढी भीड आहे, गर्दीच गर्दी, जिथं बघाल तिकडं गर्दी. मग पोरांना म्हणूनच नाही नेलं आम्ही. बघा किती गर्दी, पुढं तर खूप गर्दी होती. मी तर मध्ये चेंबलेली माहिती आहे का. मग वाटलं नको पोरांना घ्यायला जावं. बघा किती जगमगलेली वाटत आहे. आणि असं ढोल ताशा स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असं, ढोल एकच नंबर होता, एकच नंबर, लय भारी वाटत होतं. इकडं ढोल वगैरे बघितला. मग फायनली गेलेलो आम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला. बघू शकता तुम्ही पण घ्या. इकडं बघा दगडूशेठचं बाप्पाचं दर्शन. तर दगडूशेठचं दर्शन घ्यायला तुम्हाला सांगते एवढी गर्दी होती बा. डेकोरेशन पण छान केले. पुण्यातले नसाल तर तुम्हाला बघा मी दाखवते चला किती गर्दी आहे. इकडे दगडूशेठचं मंदिर आहे आणि पुढं बघा सुवर्ण मंदिरचं डेकोरेशन केले. कशाचं केले काय माहिती, पण केले सुवर्ण मंदिरच आहे का काय माहिती, मला पण नव्हतं माहीत, पण मी गेलते. मला अहो ओरडतील ब्लॉग बघितले तर. चला आहे बघा इकडं दगडूशेठचं मंदिर आणि एवढी गर्दी बापरे, छोटे छोटे मुलं घेऊन लोकं मध्ये घुसत होते. मग फायनली बघा मी थोडेफार फोटो पण शूट केले. बघा फायनली घ्या दर्शन, गणपती बाप्पा मोरया. तर दगडूशेठचं दर्शन हा बघा नवसाला पावतो. हे बघा आहे की नाही भारी भारी भारी. तर चला असं मध्ये आलंच. मग मला मका खूप आवडतं. बाहेर गेला आणि मी नाही खाल्ला असं कधी झालंच नाही. अशा मस्त मका खाल्ल्या मी. माझे केस बघा गाडीवर कसे झाले, तर जाऊ द्या कोण बघते आता, दोन मुली झाल्या मला आहे की नाही. <laughs> तर चला मग फायनली असं वेगवेगळे वेगवेगळे डेकोरेशन वगैरे खूप सारं भारी भारी होतं बघायला. गर्दी पण तेवढीच होती. मग भूक लागायला लागली, मग मग तिकडं खाल्लं मंचुरियन, खूप सारं खाल्लं. पण मी जास्त त्याच चॅनलवर जाऊन बघा इकडं मस्त असं मंचुरियन खाल्लं मी आणि आहोनी. मग गेलो पुढच्या रस्त्याला. तर इकडं बघा कसलं भारी डेकोरेशन, वाव, वृंदावनचं डेकोरेशन आहे. इकडं बघा कृष्ण कुंज म्हणून असं मस्त इकडं बघा किती भारी वाटते. हे मानाचा दुसरा गणपती आहे बरं का, बघू शकता किती भारी डेकोरेशन केलेलं आहे. कुठले कुठले गणपती मानाचे आहे ते पण माहिती नाही. मी पुण्यात राहते बघा कसली येळी तळभद्री आहे मी. तर चला मग तिकडचं दर्शन घेतलं. मग परत काकडी खायची, गावरान काकडी दिसली आपल्या गावाकडची. मग ती काकडी खाल्ली मी आणि आहोनी मस्त मस्त एन्जॉय केला खूप सारा. मग पण दुसरं इकडे गेलो बघा, इथं पण अशा मस्त लायटिंग लायटिंग होत्या. मी थोडासा डान्स पण केला, पण आमच्या व्हिडिओज काढत नाहीत. हे बघा इकडं मी थांबले.
अहो म्हटले जा थांब, फोटो काढतो मी तुझे. फोटो काय काढले नाही, पण व्हिडिओज काढले. त्यांना माहीतच नाही माझा कॅमेरा चालू आहे म्हणून मग मी तिकडे थांबले होते. मग तिथून दर्शन वगैरे घेतलं आणि आहोंनी फोटोच नाही काढले. असे आहेत आमचे आहो. तर चला असून द्या. मग मी इथं मस्त असे डान्स वगैरे केलेला थोडाफार. आहोंना आमच्या इंटरेस्ट नाही व्हिडिओ वगैरे काढण्याला. खूप भारी खूप भारी होतं. तर तुम्हाला दाखवलं असतं पण माझा व्हिडिओ कॉपीराईट येईन. इकडं खूप भाविक असं मनापासून पाया पडत होते. हे बघा. तर चला बघून घ्या, बाप्पाचं दर्शन घ्या. तर चला बाप्पाची सदैव तुमच्यावर कृपा असून द्या. मग पुढं पाया वगैरे पडलो, इथंच थोडा वेळ थांबलो, कारण की खूप सारे सॉन्ग भारी वाटत होते. तुम्हाला काय सांगू, मला जाऊच नव्हतं वाटत बघ. लाईट येऊन एवढं भारी सॉन्ग वाटत होते ना. मग फायनली पुढे गेले. मग माझं काय काय घ्यायचं काम चालू होतं. मग इथं घेतलं गळ्यातलं. मला खूप आवडतं असं घ्यायला मुलींसाठी नाही का. मी जास्त नाही वापरत, पण म्हटलं घेऊया चला. मग पुढं बघा आमच्या गर्दीत पण पुढंच असतात, मी मागं असते. मग इकडं गेलो, इथं तर एवढा डान्स करत होती ना लोक, वाव एकच नंबर वाटत होतं. तर खूप लोकांनी इकडे डान्स केला. हे दुसरं मंडळ आहे बरं का, ते वालं वेगळं हे वालं वेगळं, असं वेगवेगळे होते. आणि गाणे तर एवढे भारी लावत होते ना, लोक येत होते जात होते. बापरे, आम्हाला घरी यायला बारा वाजले. तर बाकीचा ब्लॉग तुम्ही.